साथ है, हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपाचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, धर्मराज देशमुख, श्री नागेलीकर, डॉक्टर इंगोले, संजय लहानकर, दत्ता पाटील, किशोर स्वामी, बालाजी गव्हाणे, सुधाकर कदम, छत्रपती कानोडे, आमचे मित्र राजेश्वर शेटे, प्रवीण देशमुख, संतोष कपाटे, निळकंठ मदने, सचिन येवले, संजय संदीप राऊत, व्यंकट साखरे, नासिर खान पठाण, गजानन कदम, सुनील वळकीकर, आर. आर. देशमुख, बालाजी स्वामी, राष्ट्रवादीचे आमचे सहकारी, मंचावर उपस्थित असलेले पिंटू जाधव, या ठिकाणी मंचावरील सर्व माझ्या महिला भगिनी, आज या विराट सभेला म्हणजे शेवटपर्यंत व्यक्ती दिसत नाही, पोलीस स्टेशनपर्यंत एवढा जनसमुदाय जिंकलेला आहे, या ठिकाणी आलेला आहे. सर्वांसमोर मी नमन करतो, सर्वांसमोर मी मनपूर्वक नतमस्तक होतो. तुम्हाला पाहून, तुमची उपस्थिती पाहून मला शक्ती आलेली आहे, ऊर्जा आलेली आहे मित्र हो. ही जनशक्तीची ताकद आहे, तुमच्या आशीर्वादाची ताकद आहे. इकडेही लोक आहेत, इकडेही लोक आहेत, इकडेही आहेत, मागेही आहेत, जिकडे तिकडे पहा लोकच लोक या ठिकाणी आलेले आहेत. प्रेम आहे, अशोक चव्हाणावर प्रेम आहे, चव्हाण कुटुंबियावर प्रेम आहे आणि श्रीजया ताईवर सुद्धा तुम्हा सर्वांचं प्रेम आहे. ही गर्दी जी आहे ही गर्दी आहेच, पण गर्दीवर दर्दी लोक या ठिकाणी आलेले आहेत, प्रेम करणारी, मनापासून. कुठलीही त्याच्यामध्ये बेबनाव नाही, कुठली त्याच्यामध्ये कृत्रिमपणा नाही, मनापासून चाहणारा हा वर्ग आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून तुम्हाला पाहून माझं मन भारावून गेलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहून माझे अनेक वर्षाची तपस्या तर द्यायचं आहे की आम्ही अशोक चव्हाणांच्या बरोबर आहोत. आम्ही विकसित महाराष्ट्रासाठी लढत आहोत. विकसित भारत 2047 पर्यंत विकसित भारत करण्याचा निर्णय पंतप्रधान मोदींनी घेतला. त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र आहे आणि विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड पर्यंत आहे आणि विकसित महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, नांदेड सुद्धा विकसित होणार, भोकर माझा मतदारसंघ सुद्धा विकसित होणार. रेवंत रेड्डी आज होते नांदेडमध्ये. हे रेवंत रेड्डी कोण तुम्हाला माहिती आहे की नाही? हे रेवंत रेड्डी नाही, हे रवंथ रेड्डी आहे, रवंथ रेड्डी. या रेवंत रेड्डीला आज चमत्कार त्याच्या मनामध्ये घडला किंवा त्याला काय बुद्धी सुचली मला माहित नाही. रेवंत रेड्डी म्हणतात अशोक चव्हाणांची पक्षनिष्ठा. आता या रेवंत रेड्डींनी माझी पक्षनिष्ठा करायची काढायची तर या रेवंत रेड्डी कुठे होते याचा अभ्यास करा. आता ते तेलंगणाचे मुख्यमंत्री झालेत, त्यांना माझ्यावर त्यांनी आज निशाणा साधला. अशोक चव्हाणांची पक्षनिष्ठा नव्हती म्हणून त्यांनी पक्ष बदलला. रेवंत रेड्डी कुठे होते? आधी होते RSS मध्ये, नंतर गेले TDP मध्ये, तेलुगू देसम पार्टीमध्ये, चंद्राबाबू नायडूकडे, आणि चंद्राबाबू नायडूकडून आले काँग्रेसमध्ये आणि आता कसं तरी मुख्यमंत्री झाले. आल्याबरोबर यांनी काय केलं? इलेक्शनमध्ये यांनी अकलेचे तारे तोडले होते, 5 गॅरंट्या दिल्या होत्या. रयत बंधू देंगे, महिला को ऐसा देंगे, किसानों को पैसे देंगे, फलाना करेंगे, ढिकना करेंगे. आज वर्षही झालं नाही, तेलंगणाच्या सगळ्या योजना बंद झाल्या. तेलंगणाच्या सगळ्या योजना बंद झाल्या, कर्नाटकाच्या सगळ्या योजना बंद झाल्या आणि हिमाचलच्या सगळ्या बंद झाल्या. तुमची लाडकी बहीण चालू आहे की नाही? लाडकी बहीण योजना चालू आहे की नाही? तुम्हारी कहाँ चालू है? इनकी चालू है.
तुम्हारी नजर महिलाओं के पैसे पे है क्या? आज माझ्या लाडक्या बहिणीला दिवाळीला, मला सांगा, लाडकी बहीण योजनामध्ये आणावं लागेल आणि महायुती म्हणजे श्रीजया ताईला निवडून द्यायचं, संतू खंबळेला निवडून द्यायचं आणि हे सरकार महाराष्ट्रामध्ये आपलं आणायचं. शिट्टी जोर से बजाओ, कुछ सुनना ही देना चाहिए पीछे वहां तक. बस बस हो, बस हो गया, बस हो गया. त्यामुळे महिलांना पैसे दिले, 3 गॅस सिलेंडर मोफत वर्षामध्ये, अन्नधान्य मोफत मिळतं ते आपल्याला, शेतकऱ्यांच्या झिरो बिल पैसे भरावे लागत नाही, 7 हॉर्स पॉवर पर्यंत बिजली मोफत आहे. प्रशिक्षणासाठी माझ्या तरुणांना सुद्धा पैसा उपलब्ध होतो. मित्र, मला एवढंच सांगायचं, 5 मिनिटं आहे. मित्र, मला एवढंच सांगायचं आहे, आपलं सरकार देणारं सरकार आहे, आपलं सरकार देणारं सरकार आहे, आपलं सरकार तुमच्या योजना बंद करणारं सरकार नाही. हे काँग्रेसवाले.